गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक 28 सुटला. 28 मध्ये लढत चालू झाली. 5 गाड्या आणि 5 गाड्यांचा रणसंग्राम. कोण होणार 28वा गट विजेता? लढत चालू आहे. बघा कशी लढत चालू आहे. आड्याल सुंदर अशी गाडी पळते निरेकरांची, पड्याल सुंदर अशी गाडी पळते. गाड्यावरती लक्ष द्या प्रेक्षक, मागे या. लढत चालू आहे. बघा शेवटच्या क्षणाला दोघात काटाकीर अशी लढत झाली.
निकाल गेला कॅमेऱ्याकडं.
दोन ड्रायव्हर मध्ये काटाकीर अशी लढत झाली.
पंच निकाल बघा, शूटिंगची मदत घ्या आणि मग निकाल द्या.
पड्याल होता माळेगावचा छोट्या आणि आड्याल होता कोण होता?
सेकंदावरचा पाय आहे. एक पाय पुढे एका सेकंदात, एक पाय मागे एका सेकंदात. काळजाचा ठोका चुकतोय. कुणाचा पाय पुढे जातोय, कुठल्या बैलाचा जातोय, कुठल्या बैलाच्या मालकाचा जातोय.
हा 37.
ए मधना चालणार. चला मैदान मोकळे करा. एक नंबर तास कुठे गेले? कॅपवाले या मागे या. ए खांद्या घेतलेले लहान मुलं, चला या मागल्या तासात या.
31 ते 37 चे बैलगाडी मालक गाड्या झोपून सज्ज राहायचं. 31 ते 37.
स्टेजवरची यात्रा कमिटी सुद्धा खाली
शेवटचे दोन लॉट सासाचे,
नाहीतर यात्रा कमिटी
32 ते 37, 32 ते 37 वाले गाड्या झोपून सज्ज राहायचं आहे.
स्टेजवरची यात्रा कमिटी बॅच बिल लावून उभा राहायचं नाही.